नमस्कार, मी हर्ष सावंत. साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बॉलिवूडचे दिग्गज अभिनेते Dharmendra यांचे वयाच्या 89व्या वर्षी निधन. एका महिन्याहून अधिक काळ श्वसनाचा त्रास आणि वयाशी संबंधित समस्या जाणवू लागल्याने त्यांना मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. Dharmendra यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं होतं. त्यानंतर देओल कुटुंबाने Dharmendra यांच्यावर घरीच उपचार करण्याचा निर्णय घेतला. ते भारतीय चित्रपटसृष्टीतील एक मजबूत आणि दिग्गज व्यक्तिमत्व होते, जे त्यांच्या आकर्षक व्यक्तिमत्वासाठी, दमदार अभिनयासाठी आणि पडद्यावर दमदार उपस्थितीसाठी ओळखले जात होते. विलेपार्ले येथील स्मशानभूमीत Dharmendra यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. यावेळी संपूर्ण देओल कुटुंब आणि Dharmendra यांचे चाहते उपस्थित होते. Dharmendra यांच्या निधनाने सिनेसृष्टी आणि त्यांच्या चाहत्यांना धक्का बसलाय. Dharmendra पश्चात त्यांची पत्नी हेमा मालिनी, याशिवाय सनी देओल, बॉबी देओल, ईशा, अहाना, विजेता आणि अजिता ही 6 मुलं देखील आहेत. तसेच शाहरुख खान, सलमान खान आणि आमिर खान यांच्यासह अनेक दिग्गजांनी Dharmendra यांच्या निवासस्थानी भेट दिली. तसेच सोशल मीडियावरून देखील मोठमोठ्या राजकीय नेत्यांनी देखील श्रद्धांजली अर्पण केली. Dharmendra हे देओल कुटुंबाचे भक्कम आधारस्तंभ होते, त्यामुळे देओल कुटुंब Dharmendra यांच्या निधनाने शोकाकुल झाले. आपल्यापैकी अनेकांना ठाऊक नसेल की त्यांचं खरं नाव केवल कृष्ण देओल होतं, पण सिनेसृष्टीत त्यांची ओळख Dharmendra अशीच होती. त्यांचा जन्म 8 डिसेंबर 1935 रोजी ब्रिटिश भारतातील पंजाबमधील लुधियाना जिल्ह्यातील नसराली या गावी झाला. त्यांचा जन्म एका सर्वसामान्य पंजाबी जाट कुटुंबात झालेला. Dharmendra यांचं वडिलोपार्जित गाव लुधियानातील पखोवाल तहसीलीमधील रायकोट जवळील डांगो आहे. Dharmendra यांनी त्यांचं सुरुवातीचं आयुष्य सहनेवाल या गावात घालवलं आणि लुधियानातील लालटन कलान येथील सरकारी वरिष्ठ माध्यमिक शाळेत शिक्षण घेतलं. त्यांचे वडील गावच्या शाळेतील मुख्याध्यापक देखील होते. तसेच Dharmendra हे एक भारतीय अभिनेते, निर्माता आणि राजकारणी होते, जे प्रामुख्याने हिंदी चित्रपटांमधील त्यांच्या कामासाठी ओळखले जातात. Dharmendra यांना भारतीय चित्रपटसृष्टीच्या इतिहासातील सर्वात महान, सर्वात देखण्या आणि व्यावसायिकदृष्ट्या यशस्वी चित्रपट कलाकारांपैकी एक मानले जाते, ज्यांनी लगेचच स्वतःच्या कामामुळे लोकांचे मन जिंकले आणि त्यांना बॉलिवूडचा He Man ही पदवी देखील मिळाली. तसेच 65 वर्षांच्या कारकिर्दीत त्यांनी 300हून अधिक चित्रपटांमध्ये काम केले आहे आणि हिंदी चित्रपटसृष्टीतील सर्वाधिक हिट चित्रपटांमध्ये काम करण्याचा विक्रम देखील त्यांच्याकडे आहे. त्यांच्या कारकिर्दीतील शेवटचा चित्रपट 21 असणार आहे.
जो येत्या डिसेंबरमध्ये प्रदर्शित होईल. तसेच त्यांच्या अंतिम चित्रपटाचे पोस्टर नुकतेच प्रदर्शित झाले आहे. याशिवाय त्यांनी शोले आणि फूल और पत्थर सारख्या अनेक गाजलेल्या चित्रपटांमध्ये देखील काम केले. परंतु आज 24 नोव्हेंबर 2025 रोजी त्यांची प्राणज्योत मालवली. संपूर्ण सिनेसृष्टी आणि Dharmendra यांच्या चाहत्यांवर शोककळा पसरले आणि संपूर्ण भारत आणि जगभरातून ही मॅनला श्रद्धांजली देखील अर्पण केली जात आहे.